या सख्या बहीण भावाचा मृतदेह घरामध्ये गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळला. त्याचं झालं असं की अविनाश सिंग वय वर्ष 28 तर बहीण अंजली सिंग वय वर्ष 25 हे दोघेही मोठ्या पदावरती कामाला होते. अविनाश हा आयकर विभागामध्ये कामाला होता, तर अंजली ही इम्पोर्ट एक्सपोर्ट कंपनीमध्ये टीम लीडर म्हणून काम करत होती. अंजली आणि अविनाशने आपलं जीवन संपवण्या अगोदर एक चिठ्ठी लिहिली होती. त्या चिठ्ठीमध्ये लिहिलं होतं, वडिलांनी आमच्या मृतदेहाला हात लावू नये, त्यांना आमच्यावरती कोणता अधिकार नाही. माझे वडील रघुवीर सिंग आणि सावत्र आई रितू या दोघांनी आम्हाला कधी सख्या मुलांसारखं जपलंच नाही. आमचा संपूर्ण सांभाळ आमच्या मावशीने केला. भाऊ अविनाशला मोठी सरकारी नोकरी लागली आणि मलाही चांगल्या कंपनीत काम लागलं. तरी देखील वडील आणि सावत्र आई रितू हे दोघंही नेहमी आमचा वारंवार मानसिक छळ करत होते. त्यांच्या या त्रासाला कंटाळून आम्ही दोघांनी आपलं जीवन संपवलं आहे, असं अंजलीने चिठ्ठीमध्ये लिहिलं होतं.